विद्यार्थ्यांनो, डेली current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला current affairs 2025 मधील महत्त्वपूर्ण 50 प्रश्न बघायचे आहेत. सर्व प्रश्न क्वालिटी असणार आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर लगेच करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मत्स्य शक्ती प्रकल्प कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो, मी ऑप्शन रीड करणार नाही आहे. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. आपल्याला ऑप्शन रीड करायचे असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मत्स्यपालन आणि जलसंवर्धन. लक्षात घ्या, उद्घाटन कोणी केलं आहे? तर श्री जॉन कुरियन, केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री यांनी उद्घाटन केलं. शाश्वत मत्स्यपालन आणि मत्स्यपालनाला प्रोत्साहन द्या, मासे उत्पादन आणि उत्पादकता वाढवा, मच्छीमारांसाठी रोजगार आणि उत्पन्न निर्माण करा, हे विद्यार्थी मित्रांनो या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट होतं. पुढील प्रश्न, 2025च्या ब्रिक्स CCI आरोग्यसेवा शिखर परिषदेचा विषय काय होता? प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देतोय. या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर याचं योग्य उत्तर आहे ब्रिजिंग ट्रॅडिशन अँड इनोव्हेशन, परंपरा आणि नवोपक्रम यांना जोडणे. लक्ष केंद्रित कुठं केलं आहे? तर लक्षात घ्या, आयुर्वेद, योग आणि निसर्गोपचार यांच्या आधुनिक आरोग्यसेवेशी एकत्रीकरण, रुग्ण केंद्रित आरोग्य सेवा प्रणाली तयार करणं यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. यानंतर पुढील प्रश्न, ई मोबिलिटीला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत दोस्ती इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? तर तो सुरू केला आहे नॉर्वे या देशाशी. लक्षात घ्या, शहरी ई मोबिलिटी सोल्युशन्सचा अवलंब वेगवान करण्याचे उद्दिष्ट आहे. युरोपमधील हा देश आहे नॉर्वे. राजधानी आहे ओस्लो, चलन आहे नॉर्वेजियन क्रोन, राजा आहे नॉर्वेचा हेराल्ड पाचवा आणि पंतप्रधान आहे जोनास गहर स्टोर. यानंतर पुढील प्रश्न, In Praise of Coalition Politics हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे पुस्तक लिहिलं आहे ऑप्शन क्रमांक बी, मनोज के झा यांनी. आणि आपण जे अपकमिंग एक्झाम आहेत त्यामध्ये पुस्तक आणि लेखक यावर प्रश्न बघत असतो. ते सर्व प्रश्न जे असतात ते चालू घडामोडीमधीलच असतात, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघणं अगदी गरजेचं आहे. पुढील प्रश्न आहे, दरवर्षी राष्ट्रीय वन्यजीव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा दिवस साजरा करण्यात येतो 4 सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, प्राण्यांच्या संरक्षण आणि संवर्धनाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी तसेच वन्यजीवांच्या धोक्यांवर प्रकाश टाकण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. यावर्षीची जी थीम आहे ती आहे Wildlife Conservation Finance, Investing in People and Planet. यानंतर पुढील प्रश्न, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली?
तर ती करण्यात आली आहे TCA Kalyani यांची. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेश सरकारने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी you special buses सुरू केल्या आहेत? तर या सुरू केल्या आहे दिल्लीने. पुढील प्रश्न, मिशेल स्टार्कने अलीकडेच आंतरराष्ट्रीय T20मधून निवृत्ती घेतली, तो कोणत्या संघाचा आहे? राईट आन्सर आहे ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, 2026ची बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी विमा लाभ वाढवण्यासाठी भारतीय रेल्वे आणि कोणत्या बँकेने अलीकडे सामंजस्य करार केला? तर तो केला आहे SBI बँकेने. रेल्वे कर्मचाऱ्यांना वाढीव विमा लाभ देण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचे सध्याचे जे ब्रँड अँबॅसेडर आहे ते कोण आहेत? खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार ग्लोबल लाईफ वर्क बॅलन्स इंडेक्समध्ये सलग तिसऱ्या वर्षी कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर तो देश आहे न्यूझीलंड. पुढील प्रश्न, UAEमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे डॉक्टर दीपक मित्तल यांची. पुढील प्रश्न, कोणत्या बँकेने रुपे नेटवर्कवर भारतातील पहिले EMI आधारित क्रेडिट कार्ड लॉन्च केले? तर ती बँक आहे युनिटी बँक. आणि विद्यार्थी मित्रांनो, डेली current affairs यावर आपण सकाळी 7 वाजता चालू घडामोडींचे व्हिडिओ टाकत असतो. डेली 10 प्रश्नांचा सराव करत असतो. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि डेली सकाळी 7 वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. यानंतर पुढील प्रश्न, केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाच्या संसर्गाचे दुर्मिळ प्रकरण आढळले. या अमिबाचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नेगलेरिया फाउलेरी. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिली मल्टीलेन फ्री फ्लो टोलिंग प्रणाली कोणत्या राज्यात लागू केली जात आहे? तर ती लागू केली जात आहे गुजरात या राज्यामध्ये. गुजरात राज्याची स्थापना झाली आहे 1 मे 1960ला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर.
यानंतर पुढील प्रश्न, आरोपच्या या औषधी वनस्पतीचा शोध लावणारे कुट्टीमतन कानी यांचे निधन झाले, ते कोणत्या राज्यातील होते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन ए, केरळ. लक्षात घ्या, कुट्टीमतन कानी हे केरळच्या कोट्टर अगस्त्यवनम येथील चोनमपारा वस्तीतील आदिवासी समुदायाचे होते. त्यांनी आरोपच्या ट्रायकोपस झेलॅनिकस या औषधी वनस्पतीचा शोध लावला, जिला जगासमोर आणण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. वनस्पतीचा वापर ऊर्जा आणि तग धरण्याची क्षमता यासाठी ओळखल्या जाणाऱ्या आयुर्वेदिक हर्बल औषध जीवनीच्या निर्मितीमध्ये याचा वापर केला जातो. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरी 10% आरक्षण दिले आहे? तर ते राज्य आहे उत्तराखंड. पुढील प्रश्न, भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव काय? योग्य उत्तर आहे विक्रम. पुढील प्रश्न, बालवाटिका TV channel आणि दीक्षा 2.0 उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर तो सुरू केला आहे NCERTने. फुल फॉर्म आहे National Council of Educational Research and Training, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद. मूलभूत शिक्षणाला चालना देण्यासाठी हा उपक्रम सुरू केला आहे. पुढील प्रश्न, पिकलबॉल विश्वचषक 2025 कोणत्या देशात आयोजित केला जाईल? तर तो आयोजित केला जाईल अमेरिकामध्ये. पहिल्यांदाच भारत पिकलबॉल विश्वचषकात अधिकृत राष्ट्रीय पिकलबॉल पथक पाठवणार आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य पर्यटनाला त्यांच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पाटा सुवर्ण पुरस्कार 2025 मिळाला आहे? राईट आन्सर आहे केरळ. स्थापना झाली आहे 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहे पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. यानंतर राजधानी आहे तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रिमंडळाने 7 जिल्ह्यांमध्ये 7 वैद्यकीय महाविद्यालय उघडण्याच्या योजनेला मान्यता दिली? तर ते आहे बिहार राज्य. लक्षात घ्या, मंत्रिमंडळाने एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि किशनगंज, कटिहार या 7 जिल्ह्यातील रुग्णालय रोहतास, शोहर, लखीसराय, अरवल आणि शेखपूर या ठिकाणी उघडण्याचा मानस आहे. पुढील प्रश्न, Mother Mary comes to me नावाचे पुस्तक कोणी लिहिले? तर ते लिहिलं आहे ऑप्शन क्रमांक सी, अरुंधती रॉय यांनी. पुढील प्रश्न, सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली?
तर ती करण्यात आली आहे संजय सिंगल यांची. पुढील प्रश्न, तिरुपती शहरी विकास प्राधिकरणाने ऑपरेशन स्वर्ण कोणत्या नदीसाठी सुरू केले? तर ते सुरू केलं आहे स्वर्णमुखी नदीसाठी. ऑपरेशन स्वर्ण फुलफॉर्म आहे Swarnamukhi water body action for river and nala awareness. या उपक्रमाचे उद्दिष्ट अतिक्रमणे काढून टाकणे, नदीचा प्रवाह पुनर्जीवित करणे आणि तिच्या पर्यावरणाचे रक्षण करणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने डच ग्रँड प्रिक्स 2025 जिंकले आहे? तर ती जिंकली आहे ऑस्कर पियास्ट्री यांनी. ग्रँड प्रिक्स 2025 या ठिकाणी बघून घ्या. Australian Grand Prix 2025 Lando Norris, F1 Chinese Grand Prix 2025 Oscar Piastri, जपानी grand prix 2025 Max Verstappen, Bahrain Grand Prix 2025 Oscar Piastri, Emilia Romagna Grand Prix 2025 Max Verstappen, Monaco Grand Prix Lando Norris, Spanish Grand Prix Oscar Piastri. त्यानंतर Canadian Grand Prix George Russell, British Grand Prix Lando Norris, Dutch Grand Prix Oscar Piastri यांनी जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल कोणत्या राज्यामध्ये सुरू झाले आहे? राईट आन्सर आहे आसाम. पुढील प्रश्न, 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे एज्युकेट गर्ल्स NGO यांनी. लक्षात घ्या, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 भारतीय संस्था एज्युकेट गर्ल्सला या ठिकाणी देण्यात आला आहे. ही संस्था ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी काम करते. या पुरस्कारामुळे एज्युकेट गर्ल ही रॅमन मॅगसेसे पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय संस्था ठरली आहे. हा पुरस्कार आशियातील सर्वात प्रतिष्ठित सन्मानांपैकी एक आहे आणि तो व्यक्ती व संस्थांच्या निस्वार्थ सेवेचा गौरव करतो, ज्यांना आशियाचा नोबेल पुरस्कार असेही म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न, महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने कोणाशी भागीदारी केली? आपण जो तुम्हाला 5 सेकंदाचा वेळ देतो, या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर मनात गेस केलं तरी चालेल. त्यानंतर मी जेव्हा ॲन्सर तुम्हाला सांगत आहोत त्यानंतर तुम्ही ते टॅली करून घ्यायचं आहे, आपला प्रश्न चुकला की बरोबर आला. राईट आन्सर आहे गुगल. पुढील प्रश्न, कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय उपक्रम कोणाद्वारे सुरू करण्यात आला? तर तो सुरू करण्यात आला आहे अपेडाद्वारे. अपेडेचा फुलफॉर्म आहे Agriculture and Process Food Product Export Development Authority, म्हणजेच कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण. यानंतर पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
तर हा साजरा केला जातो 5 सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, ही तारीख 1997मध्ये मदर तेरेसा यांच्या निधनाच्या जयंतीनिमित्त साजरी केली जाते, ज्या गरीब आणि उपेक्षितांच्या सेवेसाठी आयुष्यभर समर्पित राहिलेल्या प्रसिद्ध होत्या. 1962 रॅमन मॅग्सेसे शांतता पुरस्कार आणि 1979 नोबेल शांतता पुरस्कार त्यांना मिळाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये पदतालिकेत भारताचा क्रमांक किती आहे? तर भारताचा क्रमांक आहे पहिला. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात लाडो लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे हरियाणामध्ये. हरियाणाची स्थापना झाली आहे 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत आशिम कुमार घोष आणि राजधानी आहे चंदीगड. पुढील प्रश्न, युद्ध कौशल 3.0 हा सराव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर हा आयोजित करण्यात आला होता अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. अरुणाचल प्रदेशची स्थापना झाली आहे 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक आणि राजधानी आहे इटानगर. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात भारतातील सर्वात मोठ्या विमान इंजिन चाचणी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर ते करण्यात आलं आहे उत्तर प्रदेश या ठिकाणी. उत्तर प्रदेश राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणी नेपाळला हरवून सॅफ 17 वर्षाखाली महिला अजिंक्यपद 2025 जिंकले आहे? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. पुढील प्रश्न, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली अन्नपूर्णा योजना कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? तर ती सुरू करण्यात आली आहे बेंगळुरू या ठिकाणी. स्वच्छता कर्मचाऱ्यांना दररोजच्या नाश्त्यासाठी थेट आर्थिक मदत देणारे बेंगळुरू हे पहिले शहर असेल. पुढील प्रश्न, भारतीय लष्कराने कोणत्या देशाच्या लष्करादरम्यान द्विपक्षीय वार्षिक लष्करी सरावाची 21वी आवृत्ती आयोजित केली आहे? तर ती आयोजित केली आहे अमेरिका या ठिकाणी. पुढील प्रश्न, 1 ते 14 सप्टेंबर 2025पर्यंत दहशतवादी विरोधी शांतता राखणे आणि उंचावरील युद्धात संयुक्त प्रशिक्षणावर या ठिकाणी लक्ष केंद्रित केले आहे. पुढील प्रश्न, भारतातील स्टार्टअप्स व नवोन्मेषकांना पाठिंबा देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बँकेने DPIIT सोबत सामंजस्य करार केला?
तर तो केला आहे ऑप्शन क्रमांक ए, ICICI बँकने. लक्षात घ्या, Department for Promotion of Industry and Internal Trade, full form आहे DPIITचा. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग भारतातील स्टार्टअप आणि नवोन्मेषकांना पाठिंबा देण्यासाठी हे तयार करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, जमैका देशाचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ती झाली आहे ऑप्शन क्रमांक बी, अँड्र्यू हॉलनेस यांची. पुढील प्रश्न, बीमा विस्तार योजना कोण सुरू करणार आहे? तर ते सुरू करणार आहेत IRDAI. Full form आहे Insurance Regulatory and Development Authority of India, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण. आपण जे 50 प्रश्न बघत असतो ना, फक्त 50 प्रश्न नसतात, त्या अनुषंगाने अधिकची माहिती मी तुम्हाला देत असतो. जसं फुल फॉर्म झालं, राज्य, त्याविषयी अधिकची माहिती. तर यातून काय होतं की या जर तुम्ही बघितले तर परीक्षेत कसाही प्रश्न फिरून जरी आला तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे जी current affairs 2025 ही कंप्लीट प्लेलिस्ट आहे ती तुम्ही आवर्जून बघायची आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी पाण्यात विरघळणारे खत तंत्रज्ञान कोणी विकसित केले? तर ते विकसित केले आहे ऑप्शन क्रमांक D, Soluble Fertilizer Industry Association. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने फेसबुक, एक्स, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली आहे? तर राईट आन्सर आहे नेपाळ. आणि लक्षात घ्या, यामुळं काय झालं आहे की त्यांचे जे पंतप्रधान आहे त्यांना या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न बघूयात. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे ऑप्शन क्रमांक बी, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची. पुढील प्रश्न, राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्कमध्ये एकूण श्रेणीमध्ये कोणत्या संस्थेने अव्वल स्थान पटकावले? तर ते पटकावलं आहे IIT मद्रासने. पुढील प्रश्न, The Chola Tiger the Avenger of Somnath नावाचे पुस्तक कोणी लिहिले? तर ते लिहिलं आहे अमेश त्रिपाठी यांनी. पुढील प्रश्न बघूयात. दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा साजरा करण्यात येत असतो 8 सप्टेंबर रोजी. हा दिवस साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि जगभरातील निरक्षरता कमी करण्यासाठी साजरा केला जातो. युनेस्कोने या दिवसाची स्थापना केली असून साक्षरतेमुळे व्यक्ती आणि समुदायांना सशक्त करून अधिक समावेशक समाज निर्माण करता येतो, हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न, खाण मंत्रालयाच्या सचिव पदाचा अधिकृतपणे पदभार कोणी स्वीकारला आहे?
तर तो स्वीकारला आहे पियुष गोयल यांनी. पुढील प्रश्न, छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील करेगुट्टा टेकडीवर राबवण्यात आलेल्या सर्वात मोठ्या नक्षलविरोधी मोहिमेचे नाव काय? तर ते आहे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट. पुढील प्रश्न, हरियाणा येथे TDK corporation स्थापन केलेल्या अत्याधुनिक लिथियम आयन बॅटरी उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन कोणी केले? तर ते केलं आहे ऑप्शन क्रमांक डी, अश्विनी वैष्णव यांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 50 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुमच्यासाठी होमवर्क आहे, अश्विनी वैष्णव हे कोणत्या मंत्रालयाचे मंत्री आहेत? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. चालू घडामोडी मटेरियल आपल्याला हवं असेल तर 5000 प्लस MCQ, price आहे 199, 100 प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. यामध्ये जानेवारी ते डिसेंबर 3000 प्रश्न देतोय, जानेवारी ते डिसेंबर 2500 प्रश्न, जानेवारी ते ऑगस्ट 800 प्रश्न आणि यात आता सप्टेंबरचे प्रश्न देखील ॲड करण्यात आले आहेत आणि पुढील महिन्याच्या चालू घडामोडी यात समाविष्ट करण्यात येतील. महत्त्वपूर्ण इतर चालू घडामोडीचे प्रश्न देखील आहेत. डेली टेस्ट यामध्ये आपण अपलोड करू शकतो, करत असतो. हा जर कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.